त्यांचा या ठिकाणी शाल आणि पुस्तक देऊन या ठिकाणी सन्मान करायचा आहे. यासोबतच आपल्या thane जिल्ह्याचे माजी खासदार, नवी मुंबईचे प्रथम महापौर आदरणीय संजीव नाईक साहेब यांचं स्वागत करण्याची विनंती मी जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील साहेब यांना करतो. सर्व मान्यवरांना स्थानापन्न होण्याची विनंती करतो. उपस्थित सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं शब्दसुमनांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी navimumbai जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो.
सर, नवी मुंबईतून UPSC, MPSC, IAS, IPS असे अधिकारी घडावेत आणि त्यासाठी मार्गदर्शन शिबिर आणि खुद्द आज अविनाश धर्माधिकारी आज उपस्थित होते, मोलाचं मार्गदर्शन केलं, काय भावना आहे?
पहा, navimumbai भारतीय जनता पार्टी जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आपले माजी सनदी अधिकारी सन्माननीय अविनाश धर्माधिकारी सर यांचं करिअर मार्गदर्शन आपण ठेवलं होतं. आपण पाहत असाल, मुलं खूप चांगल्या प्रकारे शिक्षण घेतात, परंतु एका विशिष्ट वळणावर त्यांना चांगलं गाईडलाईन्स मिळत नाही. त्यांना प्रॉपर किंवा योग्य ते मार्गदर्शन न मिळाल्यामुळं त्यांना मिळालेल्या मार्कांच्या आधारावर त्यांना काही मिळत नाही.
काही वेळेला पालकांची चूक होत असते, दुसऱ्या मुलांची तुलना करून त्या ठिकाणी ते प्रवेश घेतात आणि त्यामुळं त्या मुलांना सफर व्हावं लागतं. काही वेळेला त्या ठिकाणी मुलं आपल्या मित्रपरिवाराच्या अनुषंगाने घेतात निर्णय आणि ते निर्णय त्यांच्यासाठी योग्य नसतात. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या गोष्टींमुळे त्यांचा करिअर बर्बाद होतो किंवा योग्य तो करिअर न मिळाल्यामुळे त्यांना फ्रस्ट्रेशन येतं. ह्या सगळ्या जीवघेण्या स्पर्धा या ठिकाणी आहेत, परंतु त्या स्पर्धांना डायरेक्टली इनडायरेक्टली आपल्याला सामोरं जावं लागेल आणि म्हणून त्यांच्या शंकांचं निरसन करण्यासाठी, पालकांमध्ये त्या ठिकाणी जागरूकता आणण्यासाठी, विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता आणण्याच्या दृष्टिकोनातून आज आपले या ठिकाणी सन्मान्य अविनाश धर्माधिकारी सर आले होते. त्यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन ह्या ठिकाणी केलं. पण जेव्हा या शाळा कॉलेजमध्ये आपण पाहतो, अनेक जण परीक्षेच्या कालावधीमध्ये आत्महत्या करतात, अनेक मुलं त्या ठिकाणी घरातून निघून जातात, अनेक जण त्या ठिकाणी परीक्षाही देत नाही. अशा अनेक गोष्टींची उत्तरं आज आपण ह्या ठिकाणी ऐकलं असेल तर अविनाश धर्माधिकारी सरांनी उत्तरं दिली. तीन उदाहरणं त्यांनी दिली, ती उदाहरणं मी या ठिकाणी रिपीट करू इच्छित नाही, परंतु भारतीय जनता पार्टीनं जो ह्या कार्यक्रम ठेवलेला आहे तो इथल्या तरुणांसाठी ठेवला आहे, उभरत्या ह्या सगळ्या मुलांसाठी ठेवलेला आहे, पालकांसाठी ठेवलेला आणि मोठ्या संख्येनं पालक या ठिकाणी उपस्थित होते. आपले या ठिकाणी माजी खासदार सन्मान्य संजीव नाईक साहेब उपस्थित राहिले, त्यांच्याबरोबर आपल्या लाडक्या विधानसभेच्या belapur मतदारसंघाच्या आमदार mandataimhatre ह्या उपस्थित राहिल्या, सन्मान्य सर्व आपले नेतेगण, सन्मान्य माजी नगरसेवक उपस्थित राहिले. ह्या सगळ्या गोष्टींमधून एक पालकांना त्या ठिकाणी मेसेज जातो, हा कार्यक्रम किती महत्वाचा आहे, गांभीर्यानं त्या ठिकाणी घेतला जातो. आणि म्हणून सगळी उपस्थितीचं पाहता धर्माधिकारी सरांनी देखील जाता जाता उल्लेख केला की डॉक्टर खूप छान कार्यक्रम झाला, मुलांची संख्या देखील चांगली होती, मला मार्गदर्शन करण्यासाठी आवडलं. सांगण्याचं तात्पर्य एवढाच आहे की भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी जेव्हा पहलगाममध्ये हल्ला होतो त्यावेळी त्या आपल्या जवानांच्या सन्मानार्थ आम्ही त्या ठिकाणी तिरंगा रॅली काढतो. ज्या वेळेला त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या अहिल्यादेवी होळकर यांच्या 300वी जन्मशताब्दी निमित्तानं त्यांची सगळी माहिती या संपूर्ण देशामध्ये maharashtra यावी या दृष्टिकोनातून कार्यक्रमाचे आयोजन केले. त्याचबरोबर त्या ठिकाणी सन्मान्य आपले लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या 11 वर्षामध्ये त्यांनी घेतलेले निर्णय आणि त्यांच्या प्रती त्या ठिकाणी देशवासियांच्या काय भावना आहेत या संदर्भात त्या ठिकाणी कार्यक्रम ठेवताना आम्ही आमच्या मुलांना विसरलो नाही, विद्यार्थ्यांना या पालकांना ह्या ठिकाणी मार्गदर्शन मिळावं म्हणून आज या ठिकाणी सन्मान्य अविनाश धर्माधिकारी सरांचं या ठिकाणी व्याख्यान झालं. खूप व्याख्यान सुंदर झालं. आपण देखील सर्वजण आलात, धन्यवाद.
मंदाताई, माझे दीर्घकाळचे स्नेही, ज्यांच्याविषयी माझ्याही मनामध्ये 100% विश्वास आहे की एका निस्वार्थ वृत्तीने ते समाजाच्या कामात आहेत, म्हणूनच ते माझे स्नेही आहेत, असे डॉक्टर राजेश पाटील. आवर्जून आणि अतिशय प्रेमाने उपस्थित असलेले, आणि मी पोचल्यावर सुद्धा आधी त्यांच्याशी बोलणं चालू होतं, असे सन्माननीय नगरसेवक, भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते, मला ऐकत असतानाही जाणवत आहे की navimumbai आणि परिसरातलं शिक्षण क्षेत्र, त्यातले अनेक ज्येष्ठ प्राचार्य प्राध्यापकही आवर्जून उपस्थित आहेत, असे सर्व. आणि माझ्या बोलण्याचा आता पुढचा भाग नीट आहे का की मी खासदार संजीवजींपासून हे सर्व ज्येष्ठ आता त्याच्यात माझ्या सकट आलं, पण पुढचा भाग नीट आहे का? असे आम्ही सगळे मुळात ज्यांच्यासाठी आहोत, हे जे चाललंय हे ज्यांच्यासाठी चाललंय, असे सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सर्वांना नमस्ते आणि सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा. आता खूप वर्ष झाली आहेत की मी अशा प्रकारे जेव्हा बोलणं सुरू करायचं असतं तेव्हा पहिल्यांदा या दोन मंत्रांचा उच्चार करतो. हे मंत्र आहेत, हे नुसते शब्द नाही आहेत. नमस्ते आणि सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा, हे नुसते शब्द नाही आहेत, हे मंत्र आहेत. हे मंत्र कशाला म्हणतात की ज्याच्यात काही विशेष ताकद असते, मंत्रामध्ये प्रचंड मोठा अर्थ असतो आणि त्या मंत्राच्या उच्चाराने आपल्यामध्ये सुद्धा एक ताकद येते. या सगळ्या निकषांवर नमस्ते आणि सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा हे मंत्र आहे. आपल्या भारतीय संस्कृतीच्या मूळच्या विचारामध्ये इतकं मोठं शहाणपण भरलेलं आहे की आपल्या त्या अंगवळणी पडतं आणि अनेकदा लक्षातच येत नाही की वरकरणी वाटणाऱ्या या साध्या शब्दात केवढा प्रचंड अर्थ भरलाय. एक शब्द नमस्ते, आणि ही आपली अत्यंत सुंदर खूण ही नमस्ते या एका शब्दात आहे. माझ्यातली ईश्वरी चेतना तुमच्यातल्या ईश्वरी चेतनेला नमस्कार करीत आहे. इतकं सगळं त्या एका शब्दात येतं. एक शब्द.
माझ्यातली ईश्वरी चेतना तुमच्यातल्या ईश्वरी चेतनेला नमस्कार करीत आहे. हेही वाक्य जसं उलगडलं आणखीन, तर मग या वाक्याच्या मुळाशी आणखीन काय दिसेल? माझ्यातली ईश्वरी चेतना तुमच्यातल्या ईश्वरी चेतनेला नमस्कार करीत आहे, हे उलगडलं वाक्य तर त्याच्या खाली मूळचा प्रचंड मोठा अर्थ दिसतो की सर्वांमध्ये एकच एक ईश्वरी चैतन्य भरलेलं आहे. या नात्याने आपण सगळे समान, सगळी माणसं समान. तिथं काय जातीपाती, उच्च नीचता, स्त्री पुरुष विषमतेला जागाच नाही तिथे, कारण की सर्वांमध्ये एकच एक ईश्वरी चेतना भरलेली आहे. इतका सगळा अर्थ त्या एका शब्दात आहे. एक शब्द नमस्ते.
आपल्या ह्या करिअर मार्गदर्शनासाठी व्यासपीठावर ज्यांच्यामुळं आपण सगळेजण इथं आलेला आहात ते सन्माननीय माजी सनदी अधिकारी श्री अविनाश धर्माधिकारी सर, त्याचबरोबर आपल्या thane जिल्ह्याचे माजी खासदार सन्माननीय संजीवजी नाईक साहेब, त्याचबरोबर ह्या ठिकाणी आपले ज्येष्ठ नगरसेवक सन्माननीय आनंद सुतार साहेब, आपले भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे उपाध्यक्ष सन्माननीय अनिलजी कौशिकजी, त्याचबरोबर माजी नगरसेवक काशीनाथदादा पाटील, माजी नगरसेवक सन्माननीय राजीवजी शिंदे, माजी नगरसेवक सन्माननीय प्रभाकरजी मोरे, त्याचबरोबर आपले माजी महामंत्री कृष्णादादा पाटील, आपल्या सुवर्ण विद्यालय ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्य चौधरी मॅडम, त्याचबरोबर आमच्या माजी नगरसेविका वाळूजताई, सन्मान्य सर्व व्यासपीठ आणि उपस्थित सर्व विद्यार्थी आणि पालक बंधू आणि भगिनींनो, मला कल्पना आहे तुम्ही सन्मान्य आपल्या अविनाश धर्माधिकारी सर यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी तुम्ही आतुर आहात. मी देखील त्यासाठीच आतुर आहे. कार्यक्रम हा तुमच्यासाठीच लावलेला आहे, कारण अनेक वर्ष आम्ही ह्या ठिकाणी काम करत असताना सर आम्ही पाहतो की पालकवर्ग जाणीवपूर्वक का होईना किंवा कळत नकळत चुका होतात आणि त्या मुलांना खूप त्या ठिकाणी त्रासदायक ठरतात. काही मुलं स्वतःच्या आपल्या मित्रत्वाच्या नात्यामध्ये गुंतून जातात आणि त्या ठिकाणी आपली निर्णय चुकतात आणि मग त्यामुळे देखील अनेक मुलांना त्या ठिकाणी जो आपला खरा त्यांना विभाग हवा असतो तो मिळत नाही, किंबहुना त्यांच्या कलेनुसार त्यांना त्या ठिकाणी संधी न मिळाल्यामुळं ते देखील त्या ठिकाणी मग युटर्न घेऊन पुन्हा एकदा शिकण्याची त्यांच्यावर पाळी येते. आणि या सगळ्या गोष्टी पाहता आपण ठरवलं होतं आपले जे अविनाश धर्माधिकारी सर आहेत त्यांची काही पहिलीच वेळ नाही. सरांच्या याच्या अगोदर देखील आपण बर्न सेंटरला कार्यक्रम लावलेले आहेत. आपण डॉक्टर स्नेहलता देशमुख मॅडमना देखील आपण आणलं होतं, कुमार केतकर सरांना देखील आणलं होतं, प्राध्यापक प्रवीण दवणे सरांना आणलं होतं. आपण वेगवेगळ्या माध्यमातून मुलांच्या एकूणच त्या ठिकाणी आपण त्यांच्या करिअरच्या दृष्टीनं नक्की त्यांना आपल्याला काय देता येईल याचा आपण नेहमीच त्या ठिकाणी विचार करतो. आणि म्हणून ह्या वेळेला आपल्याकडं सर आलेले आहेत, तुम्हाला मार्गदर्शन करतील. सर हे IAS officer होते. 2 मिनिटं फक्त घेतो, मला कल्पना आहे तुमचे चेहरे सरांच्याकडे नजर आहेत, माझ्याकडे कोणीच बघत नाही सर, सगळेजण आपल्याकडे पाहत आहेत. सरांच्या विषयी 2 मिनिटं तुम्हाला सांगतो. त्यांच्याविषयी ते मोठे आहेतच, वाद नाही, पण मी का आकर्षित जास्त झालेलो आहे, त्यांचा IAS होण्याच्या अगोदरचा आणि त्याच्यानंतरचा एक जुजबी इतिहास मी पूर्वी देखील वाचला होता. मध्यंतरच्या काळामध्ये देखील मला वाटतं असं काम करता करता सरांची ते अश्वस्थ दशकाची जे डायरी ही 12वी साधारणपणे सर आवृत्ती निघाली, बरोबर? 12वी आवृत्तीपर्यंत पोहोचली म्हणजे ती आवृत्तीचं वाचन किती त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातल्या, अगदी महाराष्ट्राबाहेर देखील आपल्या सगळ्या तिथल्या रहिवाशांनी वाचलं असेल, लक्षात घ्या. कारण सर हे IAS officer होते, परंतु सरांच्या आपल्या ह्या देशामध्ये जे काय त्या ठिकाणी घडामोडी घडत होते ह्याच्यावर प्रचंड लक्ष होतं. ज्या ज्या वेळेला जी घटना त्या ठिकाणी घडते, उदाहरणार्थ त्या ठिकाणी निसर्गाच्या समस्या उद्भवतात. उदाहरणार्थ त्या ठिकाणी समजा आंध्र प्रदेशमध्ये वादळ झाला, प्रचंड त्या ठिकाणी सगळी खच पडले होते प्रेताची.